नमस्कार श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेचा सहावा श्लोक आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ. तर या श्लोकामध्ये असे सांगितले आहे की जेव्हा एखाद्या अति उपयुक्त कार्यप्रणालीचा मूल्यांकन केला जातो तेव्हा मनुष्य अनेक प्रकारच्या पर्याय आणि त्याच्या परिणामांवर विचार करत असतो. या ठिकाणी अर्जुन देखील या विवादात पडलाय की कौरवांना पराभूत करणे योग्य आहे की त्याच्या हाताने पराभूत होणे योग्य आहे. अर्जुनाला दोन्ही पर्यायांमध्ये पराभव दिसतो, कारण युद्धात कौरवांना ठार मारून जर त्याला विजय प्राप्त होत असेल तरी त्याच्या पुढे जगण्याची इच्छा राहणार नाही. तर यद्यपि भीष्म, द्रोणाचार्य आणि कृपाचार्य यांनी अधर्मी कौरवांना पाठिंबा देऊन वास्तवात अधर्माचे कार्य करत होते. या लोकांसाठी वापरलेला अर्थकाम हा शब्द म्हणजे त्यांचा अर्थसंपत्ती आणि पदप्रतिष्ठेचा लोभ असणे असा आहे, जो यावर चरितार्थ होतो, कारण त्यांनी दुष्चरित्र दुर्योधनाचा पाठिंबा घेतला होता, म्हणून युद्धात त्याचा वध करणे प्राकृतिक न्याय्य होते. वास्तविक युद्धाच्या पश्चात भीम पितामहांनी स्वतः हे स्वीकारले होते की जर कोणी आचार्य अधर्म करतो तर त्याचा त्याग करणे योग्य आहे. येथे भीष्म पितामह त्यांच्या संदर्भात उल्लेख करणे विशेषतः आवश्यक आहे. श्रीमद भागवत श्लोक नऊ बावीस एकोणीस नुसार ते श्रीकृष्णाचे परमभक्त होते. त्यांचा आपल्या इंद्रियांवर संयम होता आणि ते उदारता व शौर्य यांचे प्रतीक होते. ते सदा सत्य बोलणाऱ्या महापुरुषांपैकी एक म्हणूनही ओळखले जात होते, कारण त्यांनी त्यांच्या जीवनात सदा सत्य बोलण्याची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान प्राप्त होतं. एवढंच नव्हे तर ते आपल्या मृत्यूचा वेळ तो देखील आपल्या इच्छेनुसार निश्चित करू शकत होते. या सर्व विविध वैशिष्ट्यांमुळे श्रीमद भागवतममध्ये त्यांची गणना बारा महापुरुष किंवा महाराजांमध्ये केली आहे. धर्माच्या सिद्धांताच्या महान विद्वानांची नावे अशी आहेत, जसे की सर्वप्रथम जन्मलेले ब्रह्मा, नंतर नारद मुनी, भगवान शिव, चार कुमार, भगवान कपिल, देवहूतीचे पुत्र स्वयंभू मनु, महाराज प्रल्हाद, महाराज जनक, भीष्म पितामह, महाराज बली, शुकदेव मुनी आणि वेदव्यास. त्याप्रमाणे भीष्म एक शुद्ध आत्मा होते जे कधीही धर्माच्या सिद्धांताच्या विरुद्ध कार्य करत नव्हते. त्यांचे संपूर्ण जीवनचरित्र सांसारिक विषयांपासून परे होते. यद्यपि ते कौरवांच्या पक्षाच्या बाजूने युद्ध लढत होते, तरीही त्यांनी युधिष्ठिराला युद्ध आरंभ होण्यापूर्वी सांगितले होते की मी अधर्माचा साथ देण्यासाठी बाध्य आहे, परंतु मी तुम्हाला वरदान देतो की तुम्ही युद्धात विजय प्राप्त कराल. भीष्मांना माहीत होते की धर्माचा पालन करणारे पांडव, त्यांच्या पक्षात भगवान श्रीकृष्ण होते, कधीही पराभूत होऊ शकत नाही. अधर्माचा पक्ष घेत असतानाही ते हे दर्शवू इच्छित होते की स्वर्ग आणि पृथ्वीची मोठी मोठी शक्तीही मिळून पांडवांना विजय प्राप्त करू शकत नाही. ते हे दर्शवू इच्छित होते की स्वर्ग आणि पृथ्वीची मोठी शक्ती मिळून पांडवांवरती विजय प्राप्त करू शकत नाहीत. म्हणून त्यांनी भगवान श्रीकृष्णाच्या लीलांमध्ये सहयोग प्रदान करण्याच्या प्रयोजनार्थ आपले प्राण अर्पित केले. कौरवांच्या पक्षात युद्ध करण्याच्या पश्चात भीष्मांच्या त्यांच्याप्रती संपूर्ण समर्पणाच्या भावनेने श्रीकृष्ण परिचित होते. भीष्मांच्या समर्पणाच्या भावनेला भगवान श्रीकृष्ण परिचित होते. म्हणूनच त्यांनी भीष्मांच्या वचनांचा आदर करण्यासाठी आपले वचन भंग केले होते. भीष्मांनी युद्धाच्या दरम्यान एका विशिष्ट दिवशी हा संकल्प घेतला होता की तो पुढील दिवशी सूर्यास्त होण्यापूर्वी किंवा पांडवांच्या महापराक्रमी योद्धा अर्जुनाचा वध करतील किंवा त्याला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाला महाभारताच्या युद्धात शस्त्र न उचलण्याच्या आपल्या वचनाचे पालन करावे लागेल. जर मी भगवान श्रीकृष्णाला युद्धात शस्त्र उठवण्यास विवश करू शकलो नाही तर मी आपल्या आई गंगेला लज्जित करेन आणि राजा शंतनूचा पुत्र देखील म्हणवला जाणार नाही. भीष्मांनी अतिपराक्रमाने युद्ध लढवताना लढताना अर्जुनाच्या रथाला मोडले आणि अर्जुन भूमीवर पडला. अशा स्थितीत भगवान श्रीकृष्णांनी रथाचं चाक उचललं आणि भीष्माच्या समोर येऊन त्यांना अर्जुनाला मारण्यापासून रोखलं. भीष्मांनी जेव्हा भगवान श्रीकृष्णांना रथाचं चाक आपल्या हातात उचलताना पाहिलं तेव्हा ते जोरजोरात हसू लागले. त्यांना समजले की भक्तवत्सल भगवान जे आपल्या भक्तांना आनंद प्रदान करतात, त्यांनी आपल्या भक्ताच्या वचनाची लाज ठेवण्यासाठी स्वतःचे वचन भंग केले. वास्तविक भीष्मांची श्रीकृष्णाप्रती श्रद्धा भक्ती रसिक भावाची होती.
ते सकाळी पहाटे वृंदावनात भगवान श्रीकृष्णाच्या अनुपम छवीची शोभा आणि भीष्म पितामह तेथे भगवानांच्या दिव्य रूपाचे दर्शन करून अत्यंत प्रसन्न होत असे. आपल्या जीवनाच्या अंतिम क्षणामध्ये जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या शय्येवर झोपले होते तेव्हा ते भगवानांच्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करत होते आणि भगवान भगवंताला या प्रकारे प्रार्थना करत होते. युद्धभूमीत श्रीकृष्णाचे कुरळे केस हे घोड्यांच्या खुरांपासून उठणाऱ्या धुळीने झाकले जात होते आणि रथ चालवल्याने शारीरिक श्रमामुळे त्यांचा चेहरा घामाने ओला होत होता आणि हे सर्व दागिन्यांसारखे माझ्या भगवंताच्या दिव्य सौंदर्यात वाढ करत होते आणि माझ्या तीक्ष्ण बाणांमुळे झालेल्या जखमा त्यांच्या मनोहर छवीची शोभा अधिकच वाढवत होते. म्हणूनच त्या सुंदर भगवान श्रीकृष्णाप्रती माझे मन, शरीर आणि आत्मा समर्पित होऊन जाईल. तर भगवान श्रीकृष्ण भीष्म पितामहांच्या प्रेम आणि भक्तीचा आदर ठेवून बाणांच्या मृत्यूशय्येवर झोपलेल्या भीष्माला भेटायला गेले. आपल्या समोर स्वतः भगवंताचे दर्शन घेऊन महान भम महाराज भीष्माने आपल्या इच्छेने आपले शरीर त्यागले. तर हा होता पहिल्या अध्यायातील सहाव्या श्लोकाचा मराठी अर्थ. पुढे आपण पाहूया श्लोक सातवा. तोपर्यंत नमस्कार. जय श्री कृष्ण.